नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण बोलतो मराठी या पाठातील वाक्प्रचार जे आलेले आहेत त्यांचे आपण इथे अर्थासहित वाक्यात उपयोग करून दाखवलेले आहे. जसं की पाकिट मारणे याचा अर्थ आहे पैशाचं पाकिट शिताफीनं चोरणं. वाक्यात उपयोग आहे बसमधून प्रवास करताना बाबांचं पाकिट मारलं. तर या प्रकारचे आपण बरेचसे वाक्प्रचार इथे घेतलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पटापट भेटतील. माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे राहते. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय मला नक्की सांगाल. त्याचसोबत तुम्हाला दुसरा कोणता टॉपिक हवा असेल तेही कमेंट करून सांगा. खांद्याला खांदा लावणं म्हणजे अर्थ आहे सहकार्य करणं. वाक्यात उपयोग आहे गावकऱ्यांनी खांद्याला खांदा लावून शेत तळ्याचे काम पूर्ण केले. एखाद्याला हसणे म्हणजे एखाद्याची थट्टा करण्याच्या हेतूने हसणे. वाक्यात उपयोग राजू पाय घसरून पडल्याने सर्व मुले त्यावर हसू लागली. अंगाला लावणे, उगाचच मनाला लावून घेणे. वाक्यात उपयोग तो नेहमीच टोमणे मारतो पण मी कधीच ते अंगाला लावत नाही. अंगावर येणे, आव्हान स्वीकारणे. वाक्यात उपयोग रस्त्यावर अपघात झाल्यावर दोघेही वाहनचालक एकमेकांच्या अंगावर आले. आत्मसात करणे, एखादी गोष्ट मिळवणे. विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी शिकवलेली माहिती आत्मसात केली पाहिजे. कदर करणे, गुणांची पारख करणे. मुलांनी पालकांच्या परिश्रमांची कदर केली पाहिजे. फजिती होणे, हास्यास्पद ठरणे. मुलाखतीत उत्तरे न देऊ शकल्यामुळे त्याची फजिती झाली. सन्मान राखणे, मान देणे, आदर करणे. कामाच्या ठिकाणी सर्वांनी एकमेकांचा सन्मान राखावा. आकार देणे, योग्य करणे. शिल्पकाराने मातीला सुंदर मूर्तीचा आकार दिला. दाद देणे, दुजोरा देणे. गुरुजींनी त्याला त्याच्या प्रयत्नांची दाद दिली. पाणी पडणे, वाया जाणे, व्यर्थ होणे. पेरणी झाल्यावर पाऊस न पडल्याने शेतकऱ्याच्या कष्टावर पाणी पडले. ताव मारणे, भरपूर खाणे. वाक्यात उपयोग आईने केलेल्या पुरणपोळ्यांवर मी ताव मारला. माशा मारणे, रिकामटेकडीपणाने वेळ घालवणे. वाक्यात उपयोग दुकानात ग्राहक येत नसल्यामुळे मधू माशी मारत बसला होता. खस्ता खाणे, खूप कष्ट करणे. वाक्यात उपयोग आईने खूप खस्ता खाऊन आमचे शिक्षण पूर्ण केले. कंठस्नान घालणे, गळा कापून ठार मारणे. वाक्यात उपयोग अतिरेक्यांच्या हल्ल्यात पोलिसांनी त्यांना कंठस्नान घातले. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. आवडला का तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेनं वाट बघतीये. धन्यवाद.